New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बैलांप्रती मनोभावे कृतज्ञ व्यक्त करणारा बेंदूर सण यंदा मंडळाने कृतघ्न होत डॉल्बीच्या उन्मादात पायदळी तुडवला. डॉल्बीच्या दणदणाट्यात आणि नाचणाऱ्या हजारोंच्या घोळक्यात घेऊन मुख्य बैलांचा जणू खेळ मांडला. कोणी बैलांच्या पायात फटाक्यांची माळ तर विस्तीर्ण आवाजाचे बॉम्ब उडवले जात होते. पारंपरिक वाद्यांना बगल देऊन डॉल्बीवर तरुणाईच्या जल्लोषाचा लगाम सुटला होता. हा मानवी उन्माद मात्र इचलकरंजीच्या संस्थानकालीन 119 वर्षाची पारंपरिक बेंदूर साजरी करण्याची परंपराच संपुष्टात आणण्याची भीती व्यक्त करणार आहे. एकीकडे महाराष्ट्र कर्नाटक राज्याचा सीमावाद असला तरी गेले 119 वर्षांहून अधिक काळ इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर परंपरेने पारंपरिकरित्या साजरा केला जात आहे. बैलांची मनोभावी पूजा करून कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस शहराने गुण्यागोविंदाने जपला आहे. लाकूड शर्यतीची परंपरा असल्याने मंडळी आपल्या बैलांची पारंपरिक मिरवणुका काढतात. यावर्षी या मिरवणुकांनी वेगळे वळण घेत शहराची परंपरा वेशीला टांगल्याचे पाहायला मिळाले. पोलिसांनी मिरवणुकीत डॉल्बींना परवानगी नाकारली असताना त्यांच्याच नाकावर टिचून सुमारे 13 मंडळांनी रस्त्यावर डॉल्बी आणत पारा सोडला. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गाव भागातील नाट्यगृह चौक, गांधी चौक, राजवाडा चौकातून डॉल्बीचा आवाज वाढेल तसे पोलिसांनी त्या रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणत्याही मंडळाने न डगमगता डॉल्बीचा ठणठणाट सुरूच ठेवला. अशा परिस्थितीत डॉल्बीच्या आवाजाने अक्षरशः अवकाश सोडून मर्यादा ओलांडली होती. शांतता आणि औद्योगिक क्षेत्रात किमान 75 डेसिबल असणारी आवाजाची तीव्रता 95 ते 125 डेसिबलच्या घरात पोहोचल्याचे पोलिसांनी नोंदवले. अशा स्थितीत मंडळाने मध्यभागी बैलाला सहभागी करण्यात आले होते. या आवाजाने आणि बैलासोबत मांडलेल्या या नियमबाह्य वातावरणाने ती भेदरून उधळली जात होती. अशा वेळी बैलाला मारून मुटकून शांत बसवत तरुणाईच्या जल्लोषाला लगाम उरला नव्हता. यामुळे नाराजीचा सूर उमटला. राजवाडा चौकात खुद्द पोलीस उपाधीक्षकांच्या घरासमोरही डॉल्बी आणि मंडळाचा उन्माद कमी झाला नव्हता. परंपरेला तुडवत पोलीस प्रशासनाचे धुळपे करत बेंदूर सणाच्या नावाखाली झालेला हा मानवी उन्माद पोलिसांनी गपगुमान पाहिला. दरवर्षी पारंपरिकरित्या भरगच्च असणारा बेंदुराचा कार्यक्रम कानगच्च ठरला. उन्मादाला आशीर्वाद कोणाचा? बेंदूर सणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन मंडळांची बैठक घेते. डॉल्बी वापरण्यास नकार देत पारंपरिक मिरवणुकीत परवानगी दिली जाते. मात्र प्रत्यक्षात पारंपरिकऐवजी डॉल्बी सिस्टीम दिसते. याला पोलीस प्रशासन काहीच करत नाही, हे लाजिरवाणे ठरते. अशावेळी मंडळाचा उन्मादाला पाठीराखा कोण आहे? राजकीय नेत्याचा आशीर्वाद आहे का? असे अनेक प्रश्न शाश्वत समाजाच्या दृष्टीने ज्वलंतपणे उभे राहतात. वाहतुकीचे नियोजन तर शून्य ठरले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. गांधी पुतळा ते राजवाडा चौक मार्गावरील वाहतूक वळवण्याची नितांत गरज होती.